माझे एक ग्रुपमधले 6-7 मित्र आहेत आणि त्यांचं पण वय माझ्यासारखं सरासरी आहे आणि आमच्या एक दोघांचीच लग्न झालेत, पण अजून एक 6 ते 7 मित्रांची लग्न व्हायची राहिल्यात आणि माझ्याच वयाची आहेत ती. आता मला 2 मुलं झालीत, एक 8 वर्षाचा आहे, एक 5 वर्षाचा आहे आणि त्यांचे अजून लग्न होत नाही आहेत. कारणं काय आहेत तर आधुनिक हुंडा पद्धत. आता तुम्ही म्हणशाल आधुनिक हुंडा पद्धत काय आहे, तर पहिला कसं मुलीला हुंडा द्यायला लागायचा आणि आता मुलांना हुंडा द्यावा लागतो आहे. कसला हुंडा तर 40,000 पगार पाहिजे, शेत 5-6 एकर पाहिजे, परत बंगला पाहिजे, 4 चाकी पाहिजे. मग माझ्या मित्राचं लग्न असंच करून कित्येक वेळा मोडा लागले. जवळजवळ तो 6 ते 7 वर्षाला मुली बघतोय, पण प्रत्येक ठिकाणी गेलं ना की हां असं मुलग्याला मुलगी पसंत पडत्या, मुलगीच्या नातेवाईकांना मुलगा पसंत पडतोय, पण नंतर ना फोन येतो त्यांचा की असं असं नाही, आम्हाला 40,000 पगार पाहिजे, 1 एकर शेत नको आहे आम्हाला, 5 एकर शेत पाहिजे. मग आता काय यावर मत व्यक्त करायचं? मित्राला जवळजवळ 20-22 हजार पगार आहे, 2 BHK त्यानं रानात घर बांधले, 1 ते 1.5 एकर त्याची शेती आहे, तरीसुद्धा तुम्हाला एवढं कमी वाटते त्याचं. म्हणून माझं मुलींना एक सांगणं आहे की मुलगा जर खरोखर निर्व्यसनी असेल त्याची तुम्ही एक नाही 10 वेळा नाही 20 वेळा चौकशी करा. सगळं जसं इस्टेटची वगैरे चौकशी करता तर मुलाची चौकशी करा. आणि मुलगा स्वतः राबत असेल, स्वतः काहीतरी करत असेल तर खरोखर त्या मुलग्याला नकार देऊ नका. आणि मुलीच्या नातेवाईक म्हणून मुलीच्या नातेवाईकात कसं असतंय, काका असतोय, मामा असत्या, मावशी असत्या, परत तात्या असतोय, तो आमचा 4 एकर पाहिजे म्हणतोय, येऊ म्हणतोय मला सरकारी नोकरी पाहिजे. तर काय करणार मग? सगळ्यांना सगळं आणायचं कुठून? आणि ह्यात कसं झालं आहे, आजकालच्या मुलांचं 30 वय झाली, 30 वय झाल्यामुळं ती मुलं अक्षरशः मानसिक तणावात गेल्यात. म्हणजे एकीकडं लग्न होत नाही याचं त्यांना दुःख आहे आणि एकीकडं समाज त्यांना बोलतोय की नाही ह्याचं काय लग्न होईना, त्यामुळं त्यांच्यावर लई डिप्रेशन आहेत. आणि बघा तुम्हाला सगळी असं व्यसन असणारे पोरांना लगेच मुली मिळत्या, पळून जातात त्यांच्या संग. ह्याला काय अर्थ आहे सांगा की? तेव्हा तुम्हाला सगळं चालतंय. असं करू नका. म्हणून मुलींना माझं काय एक सांगणं आहे की निर्व्यसनी मुलगा असेल तर खरोखर त्याला नकार देऊ नका. आज ना उद्या तो सुद्धा तुमच्या साथीनं आकाशात उंच भरारी घेईल आणि त्या भरारीला जोड तुमची असेल, त्याच्या यशस्वी होण्यामागं तुमचा हातभार असेल. त्यामुळे कसं आहे, आणि मुलगीच्या तुमच्या जर हाता मनगटात बळ असेल ना तर तुम्ही 1 एकरची 5 एकर शेती कराल की हो, त्यात काय आहे? कारण आज ना उद्या तुम्हीसुद्धा म्हणाल की मी माझा संसार नेटका करून दाखवला, नेटानं करून दाखवला. आणि जर सगळंच जर आयतं तुम्हाला असेल तर तुम्ही ती गोष्ट म्हणू शकणार नाही, कारण की सगळंच तुम्हाला आयतं मिळालं असते. त्यामुळे आयत्याच्या नादा लागू नका. किमान जर असेल त्याच्याकडे तर खरोखर त्यांच्या त्या मुलासोबत लग्न करा.